महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशामागे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचे मानले जाते. या योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक स्थैर्य मिळालेलं असून निवडणुकीच्या विजयाचे श्रेयही महायुतीने या महिलांना दिलेलं आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, जे की आता पूर्ण करण्याचा निर्णय सरकार घेत आहे. तथापि सरकारने या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. दोन कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा फायदा घेतल्यानंतर सरकारकडून हे सुनिश्चित केले जात आहे की लाभ फक्त पात्र महिलांपर्यंत पोहोचतोय. सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जदारांची कठोर तपासणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही प्रक्रिया आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी आणि खोटे दावे करणाऱ्यांना दूर करण्यासाठी आखली गेली आहे. तपासणीसाठी प्रमुख निकष असणार आहे उत्पन्नाचा पुरावा. लाभ घेणाऱ्या प्रत्येक अर्जदारांना वार्षिक अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेला पुरावा दाखल करावा लागणार आहे. आयकर प्रमाणपत्र. आयकर भरलेल्या अर्जदारांना त्यांची छाननी करून त्यांना अपात्र ठरवले जाईल. वाहन व मालमत्तेची मालकी. चारचाकी वाहनधारक किंवा पाच एकरपेक्षा जास्त जमीन असलेल्या मालकांना या योजनेतून अपात्र मानले जातील. कुटुंब लाभार्थ्याची मर्यादा. एका कुटुंबात जास्तीत जास्त दोन महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. निवृत्ती वेतनधारक. निवृत्ती वेतन घेणाऱ्या महिलांवरही अतिरिक्त तपासणी होईल. तपासणी प्रक्रियेचे प्रमुख टप्पे असणार आहे. कागदपत्रांची पडताळणी. अर्जदारांनी दिलेल्या कागदपत्रांची क्रॉस पडताळणी केली जाणार आहे. फील्ड व्हेरिफिकेशन. अधिकाऱ्यांकडून लाभार्थ्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. डेटा मॅचिंग. अर्जदाराच्या कागदपत्रांची आधार, आयकर रेकॉर्ड आणि मतदार यांसारख्या डेटाबेसेसची तुलना केली जाईल. यामध्ये तक्रार प्रणाली सुद्धा असणार आहे. लाभार्थीच्या तपासणीसाठी नागरिकांसाठी हेल्पलाईन आणि ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात येईल. यामध्ये स्थानिक प्रतिनिधी मदत. पडताळणी प्रक्रियेमध्ये पंचायत किंवा नगरपालिका प्रतिनिधींना समावेश करून पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला जाईल. यामध्ये सर्वात महत्त्वाचे की तपासणी कोण करणार? या प्रक्रियेमध्ये राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी आणि समाज कल्याण विभाग समाविष्ट असेल. राज्य व स्थानिक स्तरावरील अधिकारी, जिल्हा व तालुका स्तरावरील अधिकारी योजनेच्या तपशिलाची माहिती सांभाळतील. समाज कल्याण विभाग, महिला व सामाजिक न्याय विभाग तपासणीचे नेतृत्व करेल. या तपासणीत सरकारचा उद्देश म्हणजे योजनेअंतर्गत फसवणूक करणाऱ्यांना रोखून आर्थिक सहाय्य फक्त पात्र महिलांपर्यंत पोहोचवणे आहे. महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरलेली ही माझी लाडकी बहीण योजना नवीन बदलासह आणखी पारदर्शक करण्यात येईल याच्याकडे सरकार लक्ष केंद्रित करत आहे. तर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर माझ्या Shrinath Dandge Informative या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.